मस्साजोग येथील संतोष देशमुख यांचा खून झाला ते तुम्ही सर्वांनाच पाहिला, बरेच व्हिडिओ पाहायला मिळाले, तसे फुटेज सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. एकही जागा अशी शिल्लक राहिली नव्हती, त्यांच्या अंगावर घाव नव्हते आणि 2 लिटर पेक्षा जास्त रक्त त्यांच्या अंगातून गेलं, अशा पद्धतीने सुद्धा काही पोस्ट माध्यमाच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. त्यानंतर सुरेश दास यांच्या माध्यमातून वाल्मिक यांच्यावर आरोप करण्यात आले होते. जवळपास 32 खून हे वाल्मिकच्या माध्यमातून करण्यात आले होते, अशा पद्धतीने काही चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर कुठेतरी वाल्मिकचा आणि धनंजय मुंडे यांचा सहभाग आहे अशा पद्धतीने सुद्धा चर्चा सुरू झाल्या. आणि संतोष देशमुखचा यांचा ज्यावेळेस खून होत होता त्यावेळेस जवळपास 7 आरोपी त्या ठिकाणी होते आणि 8वा आरोपी जो आहे तो व्हिडिओ कॉलवरती होता. तो व्हिडिओ कॉलवर जो आरोपी होता तो वाल्मिक होता अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात येत आहे. परंतु वाल्मिक यांचा मुलगा सुद्धा कुठे कमी नाही, त्यांच्या माध्यमातून सुद्धा एक अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आलं होतं आणि त्या मुलीवर अत्याचार करण्यात आला होता, अशा पद्धतीने सुद्धा चर्चा सुरू झाल्या होत्या. आता यामागचं नेमकं सत्य काय आहे? वाल्मिक यांच्या माध्यमातून हे खून करण्यात आलेले आहे का, त्यांचा काही कटकारस्थान आहे का? त्याचबरोबर जे वाल्मिक यांचा मुलगा आहे त्यांनी कोण्या मुलीचा विनयभंग केला होता, या संदर्भात थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपलीच हवा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने बीडचा खून झाला, संतोष देशमुख यांचा खून झाला आणि पूर्ण बीड हादरून गेलं. त्यानंतर हिवाळी अधिवेशन झालं आणि सुरेश धस यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या हिवाळी अधिवेशनात चर्चा सुरू झाली आणि कडक अशी कारवाई व्हावी अशा पद्धतीने त्यांनी मागणी केली. ज्या पद्धतीने आरोपी आता फरार आहेत, जवळपास 4 आरोपींना अटक करण्यात आलेले आणि बाकीचे जे आरोपी आहेत ते आता फरार आहेत. त्यामध्ये वाल्मिकचं सुद्धा नाव जास्त चर्चेत आहे आणि वाल्मिक सुद्धा फरार आहेत अशा पद्धतीने सुद्धा सांगण्यात आलेले आहे. त्याचनंतर धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून काहीतरी ठोस निर्णय घेतला जाईल किंवा त्यांच्या माध्यमातून काहीतरी पुढाकार घेतला जाईल अशा पद्धतीने वाटलं होतं. परंतु धनंजय मुंडे जे आहेत ते कुठेतरी वाल्मिक यांना पाठीशी घालत आहे अशा पद्धतीच्या सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे. त्यानंतर बापापेक्षा मुलगा सवाई अशा पद्धतीची आपल्या भागात म्हण आहे, ती कुठेतरी सत्य होत आहे. वाल्मिक जवळपास 32 खुनाचे आरोपी आहेत अशा पद्धतीने सांगण्यात येत आहे आणि वाल्मिकवर जे 32 खून आहेत ते त्या भागातील बऱ्याच लोकांना माहीत सुद्धा आहे अशा पद्धतीचे सुद्धा काही चर्चा आहेत. परंतु वाल्मिकी यांचा मुलगा सुद्धा कुठे कमी नाही. ज्या पद्धतीने बाप आहे त्याच पद्धतीने मुलगा आहे. त्याच्या घरातील कुठेतरी जी मानसिकता आहे ती त्या पद्धतीची बनलेली असावी अशा पद्धतीची एकंदरीत चर्चा आहे. आणि वाल्मिकचा जो मुलगा आहे त्या वाल्मिकच्या मुलांच्या माध्यमातून जवळपास एका मुलीचा अपहरण करण्यात आलं होतं आणि त्या मुलीचा विनयभंग करण्यात आला होता, अशा पद्धतीचे सुद्धा चर्चा आहेत आणि तशा पद्धतीच्या न्यूज सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. तर जे वाल्मिक आहेत, वाल्मिकचा मुलगा असल्या कारणाने कुठेतरी त्यांचे आरोप जे आहेत ते कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न केला. आता एखाद्या मुलीचा जर विनयभंग होत असेल तर त्यावरती तात्काळ कारवाई करण्याचा आपल्या संविधानात अधिकार आहे आणि संविधानाच्या अधिकारानुसार तात्काळ विलंबन किंवा त्या ठिकाणी कारवाई होणं बंधनकारक असते. आता एखाद्या मुलीचा जर विनयभंग झाला किंवा तिना किडनॅप करण्यात आलं, तिना अपहरण करण्यात आलं तर त्यामध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद किंवा टाइम न घालता तात्काळ त्या ठिकाणी ॲक्शन घेणं पोलीस बांधवांना महत्त्वाचं असते. परंतु त्या ठिकाणी साधा त्या मुलीचे वडील गेले, मुलीची आई गेली आणि ते कुठेतरी FIR दाखल करण्याचा त्यांच्याकडून त्या ठिकाणी तक्रार देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणचे पोलीस प्रशासन असेल ते कुठेतरी त्यांचे वाल्मिक आहेत तर त्या वाल्मिकच्या अंडरखाली आहेत, कुठं धनंजय मुंडे यांच्या अंडरखाली आहेत, अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी कृत्य झालेलं आहे आणि त्यांनी साधी तक्रार सुद्धा नोंदवून घेतली नाही अशा पद्धतीचं सुद्धा सांगण्यात येत आहे. आता ज्या पद्धतीने त्या मुलीचं अपहरण झालं होतं, आता बऱ्याच विरोधकांच्या माध्यमातून असेल किंवा धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून असेल असाही आरोप करण्यात आला होता की संतोष देशमुख हे मराठा समाजाचे आहेत म्हणून त्यावरती हे विरोध मराठा समाज कुठेतरी आक्रोश करत आहे, कुठेतरी रस्त्यावर उतरत आहे अशा पद्धतीचे त्यांच्या माध्यमातून आरोप करण्यात आला होता. परंतु आता ज्या मुलीचं अपहरण झालेलं आहे, त्या मुलीचा विनयभंग झालेला आहे, ती मुलगी तर ओबीसी समाजाची आहे. आता तुम्ही ओबीसी समाजाला न्याय देणार का? ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून होतो आणि त्यांचे मारेकरी फरार आहेत, अशा पद्धतीने जर कृत्य होत असेल तर बीडचा जर नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा बिहार होईल मला तरी वाटते. आता ज्या पद्धतीने अशा पद्धतीचे कृत्य होत असतील तर सर्वसामान्य महिला असतील, सर्वसामान्य लोक असतील, त्यांना सुद्धा जगणं अवघड होणार आहे. एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.